नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. एक पश्चिमी विक्षोभ नॉर्थ पाकिस्तानवर आहे. त्याच्या प्रभावामुळे एक हवेची चक्रीय स्थिती मध्य पाकिस्तानवर आहे. उत्तर भारताच्या वरील भागात एक तेज जेट स्ट्रीम आहे. या सर्वांमुळे जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश सोबत पूर्ण उत्तर भारतात पुढील काही दिवस मध्यम ते तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचा प्रभाव राज्यात पडणार नाही. राज्याचे हवामान पुढील चार पाच दिवस कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी धुके पडण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळपासून पुढील दोन ते तीन दिवस आकाश अंशतः ढगाळ राहील. एकवीस दुपारनंतर हळूहळू ढगाळ वातावरणात घट होईल. करंट बहात्तर तासात किमान तापमानात घट होण्याची शक्यता नाही. एकवीस फेब्रुवारीनंतर पुढील तीन चार दिवस वेळोवेळी क्लिअर स्काय तसेच उत्तरी वाऱ्यांमुळे किमान तापमानात जास्त घट होण्याची शक्यता आहे. कमाल तापमानात सुद्धा किंचित घट होण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरातील हवामानाचा अंदाज असा असेल. पुणे व परिसरात पुढील पाच ते सात दिवस आकाश मुख्यतः निरभ्र राहील. आज दुपारनंतर ते एकोणीस ते वीस फेब्रुवारीपर्यंत वेळोवेळी आकाश अंशतः ढगाळ राहील. पुढील बहात्तर तासात सकाळी धुके पडण्याची शक्यता आहे. करंट बहात्तर तासात किमान तापमानात घट होणार नाही, परंतु एकवीसपासून पुढील तीन चार दिवस आकाश निरभ्र व उत्तरी वाऱ्यांमुळे किमान तापमानात तीन ते चार डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत कमाल तापमानात दोन डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.